शेतकरी मित्रांनो नमस्कार, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, साधारण हरभऱ्याला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी झालेला आहे आणि यामध्ये जास्तीत जास्त फ्लोरिंग स्टेजला आणि घाटे आहेत, ज्यावर की घाटे आळी आणि शेंडे आळी यासाठी आपल्याला कोणत्या फवारणीची करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. साधारण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्या यामध्ये आपण जे की यामध्ये जे घाटे इथं जे भरण्यासाठी जे फ्लोरिंग स्टेजला आहे भरपूर आपण या ठिकाणी पाणी स्प्रिंकलरनं देत आहोत. शक्यतोवर आपण स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळे एक फायदा होतो की साधारण याच्यामध्ये मररोगास कमी येतो, कारण असं जर पाटानं पाणी दिलं तर जास्तीत जास्त मररोग होण्याची दाट शक्यता असते. म्हणून आपण शक्यतो तर शेतकऱ्यानं स्प्रिंकलरचा वापर करायला पाहिजे, कारण या माध्यमामधून याच्यावर जे हरभऱ्यावर जे मररोग येणार आहे, मुळकोज आणि खोडकोज हे कमी प्रमाणामध्ये येतात. अशा प्रकारे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून पाणी व्यवस्थापन, कारण परिपूर्ण असे यामध्ये की घाटे लागलेले आहेत की भरपूर असा घाट्याचा दाणा भरण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी व्यवस्थापन स्प्रिंकलरनं करायचं आहे, कारण स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळं यामध्ये साधारण मररोग आणि मुळकोज होत नाही. त्यासाठी आपल्याला शक्यतो स्प्रिंकलरची पाणी व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये घाटे आणि शेंडे आळी जास्तीत जास्त यामध्ये येतात. घाटे पोखरणाऱ्या जे आहेत आळ्या ह्या भरपूर प्रमाणामध्ये आल्यामुळं आपल्याला या ठिकाणी मार्केटमध्ये जसे भरपूर औषधं आहेत, परंतु आपल्याला व्हिमामेक्टिन जे धनुका कंपनीचं आहे, ज्यामध्ये की पाच टक्के ई सी असलेलं हे पंधरा ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि एक हे ढगाळ वातावरण असल्यामुळं आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये साप आहे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि यामध्ये एक टाटा बहार किंवा बायोविटा हे एक टॉनिक चाळीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला याचं कॉम्बिनेशन करून यामध्ये आपल्याला फवारणी करायची आहे. या माध्यमामधून ज्या घाटे आळी शेंडे आळीचा जो प्रादुर्भाव आढळून येतो यावर तो कंट्रोल होईल आणि अशा पद्धतीने जर आपण पाणी व्यवस्थापन हे केलं तर यावर जे रोग येणार आहेत, जे मररोग असेल, मुळकोज असेल आणि खोडकोज असेल, की ज्याप्रमाणे हे दिसतंय, जास्त जर पाण्याचं प्रमाण झालं आपण पाटाच्या दिले पाण्यानं तर हा रोग यामध्ये उद्भवू नये म्हणून आपण शक्यतो स्प्रिंकलरनं पाणी द्यायला पाहिजे. अशा प्रकारे शेतकऱ्यानं पाणी व्यवस्थापन आणि ही फवारणी करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ मी तुमच्या कमेंटवरून जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या बनवलेला आहे. तुम्हाला जर आवड असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापाशी शेअर करा, कारण हरभरा हे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा पेरा आहे. अशा प्रकारे आपण फवारणीच्या माध्यमामधून याचं उत्पन्न घ्यायला पाहिजे आणि आळी आणि कीड ही कुठलेही बुरशी आपल्या हरभरा या पिकावर उद्भवणार नाही. रोग हा आटोक्यात नियंत्रणात येईल. धन्यवाद.